पोलीस प्रतापला पकडून नेत असतात तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्या बाबांना नेऊ शकत नाही, ते निर्दोष आहेत, तुम्ही त्यांना का नेताय? तर नार्कोटिक्सवाला म्हणतो, तुझ्या बापाने खूप मोठा गुन्हा केलाय, त्याच्या ट्रकमध्ये ड्रग्ज सापडले आहेत, त्यामुळे त्याला नेतोय. प्रताप म्हणतो, मी असं काहीही केलेलं नाहीये, मी खूप प्रामाणिकपणे बिझनेस करतो, माझ्या ट्रकमध्ये ड्रग्ज सापडूच शकत नाही. परंतु हा नार्कोटिक्सवाला म्हणतो, ते चालणार नाही, तुम्हाला न्यावंच लागेल. तेव्हा अर्जुन विचारतो, तुमची फक्त मनमानी चालू आहे की तुमच्याकडे वॉरंटसुद्धा आहे? हा नार्कोटिक्सवाला वॉरंट देतो आणि म्हणतो, तुम्ही तुमच्या वकिली नजरेने पहा. तेव्हा अर्जुन हे वॉरंट पाहतो. नार्कोटिक्सवाला म्हणतो, चला आता. तर पूर्णाजी पुढे येते आणि म्हणते, माझ्या प्रतापला तुम्ही न्यायचं नाही, त्याला काही झालं तर मी तुम्हाला जबाबदार धरेल. परंतु पोलीस त्याचं काहीही ऐकून घेत नाही आणि प्रतापला नेऊ लागतात. तेव्हा अस्मिता ही दरवाजात उभी राहते आणि म्हणते, तुम्ही त्यांना नाही नेऊ शकत. अर्जुन पुढे येतो आणि विचारतो, तुम्ही ते ड्रग्ज चेक केले आहेत का? तुम्ही सगळी शहानिशा केली आहे का? तेव्हा हा नार्कोटिक्सवाला उद्धटपणे म्हणतो, तू आम्हाला आमचं काम नको शिकू, आम्ही सगळं केलंय. असं म्हणून ते जबरदस्तीने प्रतापला नेऊ लागतात. घरातील सगळे त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतात, रडू लागतात, परंतु पोलीस आणि नार्कोटिक्सवाले काही ऐकून घेत नाही आणि प्रतापला तेथून घेऊन जातात. घरातील सगळ्या स्त्रिया रडू लागतात. तेव्हा अर्जुन हा पुढे येतो आणि म्हणतो, कुणीही रडू नका, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि बाबांना सोडून आणतो, त्यांना काहीही होणार नाही, तुम्ही धीर धरा. अर्जुन तेथून निघून जातो. तेव्हा लवकरात लवकर बाबा सुटले पाहिजेत असा विचार सायली करते. इकडे नागराज हा महिपतवर खूप चिडतो आणि त्याला विचारतो, कधी आनंदाची बातमी येणार? तुझ्या माणसांवर माझा विश्वास नाहीये, त्यांनी नक्कीच काहीतरी गडबड करून ठेवली असेल. तेवढ्यात महिपतला एक फोन येतो आणि तो खूप खुश होतो. तो नागराजला आनंदाची बातमी देतो की प्रताप सुभेदार गजाआड गेलाय डायरेक्ट पोलीस स्टेशनात. हे ऐकून नागराज खूप खुश होतो आणि हसू लागतो. लगेचच महिपत आपल्या माणसाला पुढचा प्लॅन सांगतो. इकडे अर्जुन हा पोलीस स्टेशनकडे जात असतो तेव्हा आपल्या बाबांना कसं पोलिसांनी पकडून नेलं हे त्याला आठवतं. तो लगेचच आपल्या माणसाला फोन करून बेलचे पेपर रेडी करायला सांगतो. तो जज साहेबांना फोन करतो, परंतु शनिवार रविवार असल्यामुळे कुणीही त्याला मदत करायला तयार होत नाही. इकडे चैतन्य आणि साक्षी महिपत जवळ येतात तेव्हा महिपत आणि नागराज त्यांना सांगतात की प्रताप सुभेदाराला पोलिसांनी अटक केली आहे, त्याच्या गाडीत ड्रग्ज सापडले आहेत. हे ऐकून चैतन्य आणि साक्षीला मोठा धक्काच बसतो. साक्षी चैतन्याला सांगते, आम्ही त्यांच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलंय, सगळं बॅकग्राऊंड चेक केलंय, त्यांच्यासारखा प्रामाणिकपणे बिझनेस करणारा माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. चैतन्य चिडून म्हणतो, हे तू मला सांगशील का? मला त्यांच्याबद्दल सगळं माहिती आहे. तर इकडे अर्जुन त्याच्या ओळखीतल्या एका जज साहेबांना फोन करतो आणि बेलसाठी रिक्वेस्ट करतो, पण जज साहेब सांगतात की माझी बदली झाली आहे, मी तुम्हाला नाही मदत करू शकणार. अर्जुनला खूप वाईट वाटतं. इकडे नागराज आणि महिपत हे नाटक करतात की प्रतापला सोडवण्यासाठी आपण मदत करायला पाहिजे आणि ते रविराजची मदत घ्यायचं ठरवतात. इकडे पूर्णाजी ही देवाला म्हणते की माझ्या प्रतापला लवकरात लवकर या संकटातून बाहेर काढ.
आणि ती गणपती बाप्पाला पाण्यात ठेवण्याचा निर्णय घेते. तर कल्पना खूप रडत असते. कल्पना म्हणते, आता मी घरी नाही थांबू शकत, मला जावंच लागेल, असं म्हणून ती जाऊ लागते. सगळे तिला थांबवतात. तेवढ्यात अर्जुन घरी येतो. तो खूप दुःखी असतो. कल्पना आणि पूर्णाजी विचारतात की प्रताप कुठे आहेत? तेव्हा अर्जुन सांगतो, मी खूप प्रयत्न केले पण बाबांना नाही आणू शकलो. शनिवार रविवार असल्यामुळे आता दोन दिवस बाबांना तेथेच राहावं लागेल, त्यांना सोमवारी बेल मिळेल. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो आणि ते रडू लागतात. अर्जुन कल्पनाला सावरतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की महिपत हा साक्षीला सांगेल, हे सगळं मीच केलंय. त्याच वेळेस अर्जुन तेथे येईल आणि तो चक्क महिपतचा गळा दाबणार, महिपतचा जीव जाऊ लागेल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पोलीस प्रतापला पकडून.